लक्ष्मी आपल्या घरी नेमकी कोणत्या वेळी येते? स्त्रियांनी ही कामे टाळावीत, लक्ष्मी धावत तुमच्या घरी येईल. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांनाच माहीत असेल की घराचा मुख्य दरवाजा एक अशी जागा आहे जी तुमच्यासाठी घरातून बाहेर पडण्याची आणि तुमच्यासाठी घरात आत येण्याची जागा असते. परंतु घराचा मुख्य दरवाजा इतका महत्त्वाचा का आहे? कारण याद्वारेच तुमच्या घरामध्ये तुम्हाला सुख, दुःख किंवा संकट येतं तेव्हा प्रत्येकाच्या प्रवेशाचा बिंदू हा तुमच्या घराचं प्रवेशद्वार म्हणजेच तुमच्या घराचा मुख्य दरवाजा मानला जातो. वास्तुशास्त्राविषयी बोलायचं झालं तर ज्या गोष्टीकडे सर्वात जास्त लक्ष दिलं पाहिजे ते म्हणजे आपल्या घराचा मुख्य दरवाजा होय. तर आज मी ज्याबद्दल तुम्हाला सांगणार आहे माहिती, ज्याबद्दल बोलणार आहे ते प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचं आहे आणि ते जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मित्रांनो, सकाळी मुख्य दरवाजा किती वाजता उघडावा? बघा, जेव्हा तुम्ही ब्रह्ममुहूर्त उठता तेव्हा तुम्ही सर्वप्रथम झोपेतून उठल्यावर, फ्रेश झाल्यावर आपण काय करतो? सर्वात पहिली गोष्ट म्हणजे आपल्या घराचा मुख्य दरवाजा जो असतो तो उघडतो, तर दरवाजाची कडी उघडतो. तर मैत्रिणींनो, या ठिकाणी तुम्ही एक लक्षात घ्या की आपल्या मनामध्ये एक गैरसमज असतो की लक्ष्मी फक्त संध्याकाळीच येते. पण मला तुम्हाला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की मैत्रिणींनो, ब्रह्ममुहूर्ताची जी वेळ असते ना, ती वेळ असते त्यावेळी ब्रह्ममुहूर्तावरती माता लक्ष्मी गरुडावर बसलेल्या नारायणांसोबत प्रवास करत असते. तेव्हा ती लक्ष्मी आपल्या घरी येत असते आणि ती लक्ष्मी जेव्हा येते ना, ती कायमची म्हणजे स्थिर लक्ष्मी असते, कारण ती नारायणांसोबत आलेली असते. आणि जी लक्ष्मी घुबडावर बसून फिरते ती फक्त येते ना, ते तिला चंचल लक्ष्मी असं म्हटलं जातं. ज्यामुळे ज्यांच्या घरी बरकत नाही, ज्यांच्या घरात बरकत आहे त्यांनी ही गोष्ट कायम लक्षात ठेवावी. कारण की त्याला वाटतं की असं असतं की घरामध्ये पैसा येत राहावा, परंतु आलेला पैसा लगेच निघून जातो. त्यामुळे अशा पैशांना महत्त्व नसतं. पैसा जास्त काळ सोबत राहावा, जसं की जर तुम्हाला पैसा, दागिने कायमस्वरूपी आपल्याजवळ राहावे असं वाटत असेल किंवा मालमत्ता म्हणून ठेवायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला तुमचा जो मुख्य दरवाजा आहे तो ब्रह्ममुहूर्तामध्ये म्हणजे किती वाजता उघडावा हे लक्षात घ्या. तर मित्रांनो, वेळ स्वतः ठरवा, कारण प्रत्येकाची उठण्याची स्वतःची पद्धत असते आणि वेळसुद्धा वेगवेगळी असते. त्यामुळं तुमच्या घराचा मुख्य दरवाजा प्रकाश येण्यापूर्वी म्हणजे सूर्योदय होण्यापूर्वी किंवा सूर्यकिरण पूर्णपणे उगवण्याआधी आपला दरवाजा, आपण मुख्य दरवाजा जो आहे तो स्वच्छ करायचा आहे. आपण हे केले की या नियमांचं पालन जर आपण केलं ना, तर घरामध्ये जी काही गरिबी आहे त्यातून नक्कीच तुम्हाला मुक्तता मिळते. बघा, फक्त एक गोष्ट केल्यानं आपण गरीबमुक्त होतो असं नाही, तर गरिबी ही अशी गोष्ट आहे की धर्मग्रंथामध्ये गरिबी हे रक्ताच्या बीजासारखं असतं असं म्हटलं जातं. म्हणजेच काय, तर तुम्ही रक्तबीजला जाणता, कारण माता दुर्गा त्याला मारायची, त्याच्या रक्ताचं थेंब पृथ्वीवर पडत होते आणि त्याच्यापासून एक नवीन राक्षस जन्माला येत असे. या एका थेंबाप्रमाणेच गरिबी आहे. एक कर्ज घेतले तर लगेच दुसरे घेतले आणि काही अडचणी आली तर असे होत जातं. कोणतीही एक गोष्ट करून गरिबी दूर होत नाही असे समजू नका की तुम्ही अशी पूजा करत राहा, पण तुम्ही जर नियम न पाळले, पूजा केली, नियम न पाळता जर तुम्ही पूजा केली ना तर माता लक्ष्मी येत नाही आणि लक्ष्मीला बोलावण्याची हीच योग्य वेळ आहे. यामुळं ब्रह्ममुहूर्तावरती तुम्ही तुमचा मुख्य दरवाजा उघडा. बरं, आता तुम्हाला मुख्य दरवाजा उघडण्याची वेळ माहीत आहे. दुसरं म्हणजे जेव्हा तुम्ही तुमचा घराचा मुख्य दरवाजा उघडता तेव्हा सर्वप्रथम तुम्ही तुमचे घर स्वच्छ केलं पाहिजे. तुम्ही खोल साफसफाई करू शकता जी तुमच्या स्वयंपाकघरात, किचनमध्ये आणि त्यानंतर मुख्य दरवाजाची स्वच्छता तुम्ही स्वतः केली पाहिजे. आणि त्याच्यानंतर आधी बाहेरची साफसफाई करण्याची चूक कधीही करू नका. आणि मग आपलं साफसफाईची सुरुवात करत असताना प्रथम आपल्या स्वयंपाकघरातून करायचे आहे. प्रथम आपलं जे स्वयंपाकघर आहे त्या घरामध्ये आपण साफसफाई करायची. त्याच्यानंतर मुख्य दरवाजापाशी यावं आणि साफसफाई म्हणजे फक्त साफसफाईच होत नाही, तर या साफसफाईमुळं काय होतं, आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता असते, जी गरिबी आहे, जे आपण घराबाहेर ढकलतो, बाहेरून कधीही आत आणू नका. ही चूक तुमच्या घरात कधीही घडू नये. झाडू नेहमी सकाळी आपण जेव्हा झाडू काढतो तेव्हा आतून बाहेरून लावावा आणि शेवटी तुम्ही तुमच्या घरातील सर्व कचरा जिथे मुख्य दरवाजा आहे तेथून बाहेर काढून भरायचा आणि त्यानंतर तुमचं घर म्हणजे मुख्य दरवाजा पूर्णपणे धुवून टाकायचा. कमीत कमी धुवून टाकणं शक्य नसेल तर काय करायचं, थोडंसं पाणी घ्यायचं, फक्त तिथे ते पाणी शिंपडून घ्यायचं. आता गरुड पुराणामध्ये पितरांचा उल्लेख आहे बघा. आपल्या दारामध्ये मुख्य दरवाजामध्ये आपण उंबरठा आपला जो असतो तो धुतला तर पितरांना समाधान मिळते आणि त्यांना शांतता, शीतलतासुद्धा मिळते. म्हणून आपल्या घराचा मुख्य दरवाजाचा उंबरठा आपण रोजच्या रोज धुवा किंवा पुसायचा आहे. आता जे लोक फ्लॅटमध्ये राहतात त्यांनी थोडं पाणी कापडावर घ्यायचं आणि ती जागा जी आहे ती नीट स्वच्छ पुसून घ्यायची, कारण कापड आणि पाण्याने ते पूर्णपणे स्वच्छ करायचं आणि त्याच्यानंतर गोमूत्र, हळद आणि गंगाजल मिसळायचं किंवा सर्वप्रथम गोमूत्र प्रथम तिथं गंगाजल मिसळायचं आणि घराच्या मुख्य दरवाजापाशी शिंपडायचं किंवा मग हळदीचं लेपन करायचं. का करावं? कारण वाईट गोष्ट देखील मुख्य दरवाजातून आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. म्हणून प्रवेशद्वार खूप चांगलं ठेवा की इतकं सकारात्मक होईल की कोणतीही वाईट गोष्ट तुमच्या घरामध्ये प्रवेश करू शकणार नाही. मित्रांनो, तुमचा मुख्य घराचा मुख्य दरवाजा जो आहे तो इतका शक्तिशाली आणि प्रभावशाली बनवा की सर्व नकारात्मकता आणि वाईट गोष्टी ज्या काही घडतील त्या हे मुख्य दरवाजावरतीच संपतील आणि तुमच्या घरामध्ये आतमध्ये येणार नाहीत. फक्त चांगलं घरामध्ये आणि आनंददायी प्रसंग तुमच्या घरात येऊ शकतील. हा प्रयत्न आपल्याला करावा लागेल. म्हणून एक गोमूत्र शिंपडायचं, त्याच्यानंतर स्वस्तिक बनवावं लागेल, कारण तुमच्या घराच्या मुख्य दारावरील उंबरठा जो आहे तो रोज स्वच्छ करा. जर तुम्हाला स्वस्तिक बनवायचं असेल तर तुम्ही ते तुमच्या दरवाजाच्या उंबरठ्यावर दोन्ही बाजूंनी बनवावं. त्यामुळं तुम्ही हळद आणि गंगाजल एकत्र मिक्स करायचं, त्याच्यामध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आणि याचं तुम्हाला स्वस्तिक करून घ्यायचं आहे. तर रोग घरातून यामुळं काय होतं बघा, आपल्या घरातून रोगराई निघून जाते, भांडण दूर होतं, समस्या थांबतात आणि हळूहळू घरामध्ये सकारात्मकता येऊ लागते, चांगल्या गोष्टी येऊ लागतात. पण काही लोक खूप अस्वस्थ होतात, ज्यांना असं वाटतं की ते फक्त 10 दिवस करतील आणि मग काहीतरी चमत्कार होईल किंवा परिणाम लगेच दिसेल अशी काळजी करत बसतात, परंतु याचा काही उपयोग होत नाही. बघा मित्रांनो, जेव्हा या गोष्टींचा प्रभाव पडू लागतो तेव्हा ते खूप प्रभाव देतं, परंतु या गोष्टी करण्यात तुमचा बराच वेळ जातो. याला 6 महिनेसुद्धा लागतात, कधीकधी 1 वर्षही लागतं, परंतु हा प्रभाव बराच काळ टिकतो. 1 महिना किंवा 2 महिने तुम्ही तुमच्या घरापासून कुठेतरी बाहेर जात असाल तर तुम्ही आजारी पडताय आणि मग तुम्ही हे करू शकत नसाल तर तरीही त्याचा प्रभाव तुम्हाला निश्चितच जाणवतो. म्हणून एक काम तुम्ही नक्की करा. आता आणखीन एक गोष्ट सांगते, सर्व गोष्टी मी सांगितल्याप्रमाणे करा. तुम्ही तांदळाचं पीठ घ्या आणि तुमच्या बाजूला मुख्य दरवाजावर छोटंसं स्वस्तिक बनवा आणि ते बनवल्यानंतर तुम्ही सकाळी तिथे थोडी हळद तांदूळ घेऊन त्याची पूजा करा. नंतर एक लहान फूल तिथे ठेवा. याप्रमाणे आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवा, ती म्हणजे त्यावर कोणी पाऊल टाकू नये अशा प्रकारे तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे, म्हणजे कोणाचा पाय लागणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला जे काही स्वस्तिक काढायचं आहे, लक्ष्मीची पावलं काढायची आहेत आपल्या घराच्या उंबरठ्यावरती, अशी काढायची आहे की ज्या ठिकाणी कोणाचा पाय लागणार नाही अशाप्रमाणे काढायचं आहे. त्याच्या कारण एक दिवासुद्धा तिथे बाजूला आपण लावायचा आहे. नंतर लक्ष्मीचं रूप लक्षात घेऊन लक्ष्मीचं स्मरण करायचं, तिथं पूजा करायची. त्यामुळं तिच्या पूजेमध्ये फारसे काही लागत नाही बघा, फक्त तांदूळ ठेवा आणि ह्या तीन वस्तू ठेवा आणि तिची पूजा करा. स्वस्तिक किंवा तुम्ही बनवलेले फूल तुम्ही देवीला लक्ष्मीचे पायसुद्धा बनवू शकता. या दरवाजातून माता लक्ष्मी प्रवेश करते म्हणून उंबरठ्याची पूजा करा आणि देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी निश्चितच वेळ लागतो, पण ज्या भक्तांवर लक्ष्मी देवी खुश होते ती तिच्याकडे धावत जाते. आईला जास्त खुश करण्यासाठी कोणत्याही वस्तूची गरज नाही तर, परंतु लक्ष्मी माता खरंच खूप गोड आहे, दयाळू आहे. जर तुम्ही समस्यांशी झगडत न राहता पुढे जात राहा आणि अनेक दिवस अशी पूजा केली नाही तर तेही तुम्हाला निरुपयोगी आहे. यापेक्षा मी हेच म्हणेन की तुम्ही ते करूच नका, पण करत असाल तर ही फक्त विश्वासाने नियमांना पकडून आणि व्यवस्थित करा आणि नियमांचं पालन करा, ते सोडू नका, करत राहा. नक्कीच देवी लक्ष्मी तुम्हाला.